शांत बसायचं. हं? दिवे तेच म्हणावेत जे वादळातही टिकतात, अंधाराशी लढा देत जळत राहणं शिकतात. अशा दिव्यापासून शिकावं माणसानं अंधाराचं लेणं, स्वतः जळून इतरांना उजेड देणं. उभं आयुष्य देशातील दीनदुबळ्या जनतेचं जीवन प्रकाशमय करण्यासाठी आपलं आयुष्य झिजवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांना, विचारांना प्रथमतः अभिवादन. अरे तुम्ही अजून बोलताय का? मग म्हणायचं का गाणं? शेवटी म्हणूया. हा? ओके. हा, तर आता एकदम असं हाताची घडी तोंडावर बोट, बोलल त्याचं दुखल पोट. या माझ्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या आयोजन कार्यक्रमाचे माझ्या शाळेचे सर्व माझे सहकारी बंधू भगिनी, अंतर्गतचे सर्व या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गावच्या सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, आपल्या सर्वांचा आधी आपल्या सर्वांना मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आता मी काय केलं हे सांगायची काय आवश्यकताच नाही आता, कारण आत्तापर्यंत तेच चाललं आहे. पण माझ्या या सर्व्हिस लाईफमध्ये मला ज्या काही व्यक्ती मिळाल्या त्यांची आठवण, स्मरण थोडक्यात करणं हे मी योग्य मानतो. सरांनी, श्याम सरांनी तळेगावचा प्रसंग सांगितला. चौदा ते पंधरा शिक्षकांचा स्टाफ होता आणि मी ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी पुढं असायचो, परंतु ते चौदा, बाकीचे चौदा लोक मुख्याध्यापकासहित ते सगळे माझ्या सोबतीला असायचे. आणि मग असा एक स्टेडियमवर होत असल्यासारखं भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी पाहण्याची उत्सुकता असायची. सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमाची उत्सुकता गावातील लोकांना, नागरिकांना असायचीच. मी इंग्रजी शिकवण्यासाठी तयार झालो. तळेगावच्या शाळेमध्ये एक विद्यार्थी आला. मी इंग्लिशचा क्लास घेत होतो. सर, असं झालं तर कसं होईल? कसं तरी होईल म्हटलं. तुला काय सांगू म्हटलं मी.
पण त्यांनी ज्या शंका उपस्थित करू लागल्या त्याच्यावर मी थोडासा विचार केला. अरे बापरे म्हणलं, हे काही अभिकुल असं आहे म्हणलं, विलक्षण आहे, काहीतरी अद्भुत आहे. आणि तो विचारणारा नवोदयमधून शाळेतून काही दिवसासाठी घरी आलेला विद्यार्थी म्हणजे श्याम खंडेलोटे सर. अरे बापरे म्हणलं, मग हे विद्यार्थी आहे, मी शिक्षक आहे, मग मला आता I want to be alert now. आणि तेव्हापासून मी इंग्लिश विषयामध्ये, तसा इंग्रजी विषय आपला शिक्षण विद्यार्थी दशेतला आवडीचा विषय, पण शिकवताना ज्या काही क्लूज मिळत गेल्या त्यातून मला समाधान वाटत गेलं आणि माझ्या आत्मविश्वास निर्माण झाला की आपण इंग्रजी विषय शिकवू शकतो. गणिताच्या बाबतीत तसंच होतं. मग विद्यार्थ्यावर हे दोन विषय माझे परफेक्ट असल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये भीती असायची, एक वचक वचक असायचा विद्यार्थ्यांमध्ये, आणि ते विद्यार्थी बिचारे सहन करत शिकले, विसरत नाहीत ते. परवाच परवा म्हणजे चार सहा महिन्यापूर्वी एक मित्र भेटला, अरे तू रिटायरमेंटल झालास की नाहीस बोले. हो हाय, होणार आहे म्हणलं. आता रिटायर नाही म्हणजे मेंटलच होतो काय म्हटलं आता. या ऑनलाईनच्या कामानं, तांत्रिक मोबाईलच्या कामानं, कॉम्प्युटरच्या कामानं, मग ही कामं जेव्हा जोखीमीची कामं, ज्याचं आपल्याला तेवढं फारसं नॉलेज नाही, ज्ञान नाही, अशी कामं, हे कामाची जबाबदारी आणि सर्वस्वी जबाबदार मुख्याध्यापक, सर्वस्वी जबाबदार मुख्याध्यापक. मग ह्या टेन्शननं जेव्हा एखादा हाती काम घ्यायचो मी, थोडं साक्षर होतो मी कॉम्प्युटरच्या बाबतीत, टोटल साक्षर म्हणजे टोटल रिलेटेड नाही, बेसिक नॉलेज थोडं, परंतु बाकीच्या ज्या काही अडचणी येत होत्या त्याच्यावर मात करण्यासाठी ते टेक्निक नव्हतं. मग त्या कामामध्ये मला आपल्या केंद्रांतर्गत शिक्षक मेंढक्याचे अंकुश पाटील सर असतील, डोणगाव वस्तीचे सोनावळे सर आहेत, त्यानंतर नव्यानं आंबुलेकर सर आलेले आहेत, आणि विशेष करून पंचायत समितीचे माळेगावे सर ह्यांच्याकडे मी ही माझी व्यथा मांडायचे आणि मग सरांनी लगेच मला रिस्पॉन्स द्यायचा. एकोणतीस एकोणतीस मे दोन हजार अठरा रोजी आम्ही इथे जेव्हा जॉईन झालो, जेव्हा मी भोकरहून रिलीव्ह झालो, रिलीव्ह होण्यापूर्वी मला तिथल्या माझ्या केंद्रांतर्गत शिक्षकांना जॉईन करून घ्यायचं होतं. पण ते जॉईन करताना सर बदली कुठे झाली? पिंपळकोठा मगरे. भाग्यवान आहात म्हणले तुम्ही, फार नशीबवान आहात म्हणले तुम्ही. म्हणलं कसं काय सर? शाळा फार छान आहे आणि मी त्याच शाळेतून येत आहे म्हणले. दोन शिक्षक होते, एक आपल्या या गाडेगावचे उबाळे सर आणि संजय मोरे सर. चांगलं वाटलं, समाधान वाटलं. पण मी त्यांना त्याच वेळी, सर मी त्या शाळेची पारख केली म्हटलं अगोदर, आणि मी यादीमध्ये बारावा क्रमांक दिला म्हटलं या गावचा, आणि बारावा क्रमांकच माझ्यासाठी प्रथम क्रमांक ठरला. बेंबरला असताना आमचे अंडर सी पी एस चे मुख्याध्यापक बलफेवार सर, त्यांच्या आईच्या अंत्यसंस्कारासाठी अंत्य अंत्यविधीसाठी मी आलो होतो. मग गावात गेल्याच्या नंतर गुरुजीचा धर्म काय आहे? गावची शाळा पाहणे. मग मी सहज फिरत फिरत इकडे आलो, शाळेमध्ये पाहिलं, डोकावून पाहिलं बाहेरून, वाह अशी शाळा जर मला मिळाली तर. आणि खरोखर ही शाळा मला मिळाली. एखाद्या कल्पवृक्षाखाली बसून वेगवेगळ्या कल्पना करतो माणूस आणि त्या कल्पना किंवा त्या इच्छा पूर्ण होतात, तशी माझी ही इच्छा पूर्ण झाली आणि खरंच मी इथे या शाळेमध्ये येऊन धन्य झालो. शिक्षकी व्यवसाय पेशाबद्दल एक मला आवर्जून सांगावंच वाटते. खरं तर मी ग्रामसेवक होणार होतो, ॲग्रीला नंबर लागलेला होता, पण माझी इच्छा झाली नाही. मला त्या शिकवण्यामध्ये फार इंटरेस्ट होता. म्हणजे गाणे, माझे काका शिक्षक होते आणि ते सस्वर कवितेचं ते गायन करायचे, कविता इतक्या सुंदर आवाजात गायन करायच्या कविता. आजही त्यांचे विद्यार्थी, ते माझ्या काकाचे विद्यार्थी आजही म्हणतात तुमच्या काकांचा आवाज फार गोड होता. मग ती प्रशंसा, ती स्तुती मला त्या बालवयामध्ये भावली आणि वाटलं आपण शिक्षकच झालं पाहिजे. म्हणून मी नांदेडच्या डी एड कॉलेजमध्ये जॉईन झालो आणि माझ्यासोबतच माझे वर्गमित्र, आमच्या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक ओमप्रकाश बलजावा सर, आम्ही दोघं क्लासमेट, दोन वर्ष डी एड केलं. सांगायचं तात्पर्य, शिक शिकवणे किंवा शिक्षकी व्यवसाय हा व्यवसाय नसून घेतलेला वसा आहे.
हे जर आपण ठाण मांडलं, हे जर आपण ठरवलं तर निश्चितच आपल्याला समाधानाशिवाय समाधान निश्चितच मिळणार आहे. समाधान समाधान शब्दाला मला ते इंग्रजीचे प्रोव्हर्ब आठवते. Satisfied life is better than successful life, because success is measured by others and but the satisfaction is measured by our own soul, own heart and own mind. असं समाधान, असं सुख मिळत जातं. माझं कुटुंब, माझा परिसर सरांनी पाहिलेला आहे. पाटील सरांनी पंचायत समितीचे कर्मचारी मंडळी आली होती. तर असा अभ्यासासाठी पूरक वातावरण नसलेलं आहे माझ्या राहत्या घराचा. अशा परिस्थितीमध्ये माझ्या लेकरांमध्ये शिकण्याची आवड आणि ते शिक्षण हेच आपलं अंतिम ध्येय आहे हे त्यांना अगदी बालवयापासूनच कळलं. आणि मग जेव्हा त्या शिक्षणाची गोडी त्यांना लागली तेव्हा मग बाहेरच्या बा-, जगात, शेजारच्या जगात कितीही जरी मोठा आवाज करून डेक वाजवला तरी त्यांचा अभ्यासातील कॉन्सन्ट्रेशन बाजूला होत नव्हतं. लक्ष केंद्रित करून ते अभ्यास करायचे. आणि मला त्यांच्या शाळेतून निरोप यायचे, सर पालक म्हणून तुमचा सत्कार आहे. माझे चारही विद्यार्थी मुलं ते स्टुडंट ऑफ the year त्या पूर्ण शाळेतून दहावी दहावीच्या परीक्षेनंतर स्टुडंट ऑफ the year हे अवॉर्ड्स मिळवलेले आहेत. इसके बस ऐसी संतति ही मेरी संपत्ति है और इससे ज्यादा मैं क्या कमाऊं. तर त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे माझी सुविद्य पत्नी जयमालाचा. खूप त्याग, कसल्याच प्रकारची हौस नाही, कसल्या प्रकारची तक्रार नाही, ब्र शब्द काढायची हिंमत आहे नाही. <laughs> कशी काढणार? हो, आहे का शक्य ते? <laughs> सोशिकपणा, सहनशीलता आणि, अ, आपल्या कुटुंबासाठी जे काय करायचं आहे ते करण्याची हिंमत, आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे आज माझं कुटुंब अशा स्टेजवर आहे. मी माझ्या पत्नीला खूप खूप धन्यवाद देतो, जगजाहीर धन्यवाद देतो. आता तर जास्त अवधी घेत नाही.
शाळेमध्ये जेव्हा आम्ही नवीन आलो, सगळेच्या सगळेच सर, जुना एकही राहिला नाही, सगळे नवीन. मग पुस्तक घेऊन यायचं होतं, मुख्याध्यापकाला लागलं काम, पुस्तक घेऊन केंद्रावर निघालो. इथं येण्यापूर्वीच जॉईन झाला असं कळलं, आमच्या अध्यक्ष महोदयांचा अनोळखी अनोळखी अध्यक्ष महोदय त्यांचा फोन आला मला. आम्ही अध्यक्ष बोलतो, संभाजीराव चपलवाड, क्या बात है, हा कुठं आहात तुम्ही साहेब? मी मुदखेडला आहे, मी केंद्रीय शाळेमध्ये आहे. शी केंद्रीय शाळा माहित आहे का? केंद्रीय शाळेच्या बाजूला त्यांची बेकरी आहे. मग त्यावेळी मला सहकार्य केलं पूर्ण पुस्तक घेण्यासाठी आणि गाडी मागवली माझ्या सोबत, त्यांच्या गाडीवर मी बसून शाळेत पुस्तकं शिफ्ट केली. आणि मग लगेच तत्कालीन सरपंच बालाजी पाटील मगरे पाटील हे पण आले आणि त्यावेळी यथोचित सन्मान केला. मग अशा गावातून अशा लोकांचं प्रेम मिळत मिळत गेलं तर मग आपला उत्साह वाढणारच आहे. आम्ही म्हटलं आम्हाला वीस हजार रुपये भरायचे आहेत, त्या बदल्यात चार लाखाचं आपल्याला साहित्य येणार आहे. एका दिवसात वीस हजार रुपये तयार, एका तासातच जाऊन भरलं. लॉकडाऊन, पुन्हा फोन फोन येऊ लागले, तुम्ही पैसे भरल्याची पावती द्या. पावती नाही म्हणलं, आमच्याकडे डी डी आहे आणि माननीय युवो साहेबांच्या नावाने डी डी आहे, तो टी व्ही आलेला आहे आणि अतिशय उत्कृष्टपणे आमचे सर्व शिक्षक त्याचा पुरेपूर उपयोग घेत आहेत. त्याच्यावरती ऑनलाईन शिक्षण चालू आहे, त्याचा फलक लेखनासाठी उपयोग होतो, पेन नाही तरी बोटाने लिहिलं तरी खूप चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग होतो. आणि अशा टेक्निकल कामामध्ये आम्हाला वारंवार सहकार्य केलेलं आहे बालाजी पाटील पवार म्हणून. ते टेक्निशियन आहेत, वेल टेक्निशियन आहेत. तर असं अशा प्रकारे ह्या शाळेत आम्ही वाटचाल करत गेलो. एकापेक्षा एक उत्साही आमच्या ह्या तिन्ही मॅडम अतिशय उपक्रमशील मॅडम आहेत. आपल्या वर्गामध्ये प्रत्येक जण आपल्या वर्गामध्ये उपक्रम, नवनवीन उपक्रम राबवतात. आमचे ज्येष्ठ शिक्षक Wadajkar sir, Naeem sir, Wadajkar sir तुम्हाला काय शिकवतात सकाळी सकाळी? योगासने, आहे की नाही? योगासन योगासनाबद्दल त्यांचा खूप दांडगा अनुभव आहे, अभ्यास आहे. त्यानंतर त्या म्हणजे विद्यार्थ्यांनी आहाराविषयी कसली काळजी घ्यावी, कसले आहार घ्यावेत, सगळं व्यवस्थित वडजकर सर समजावून सांगतात. त्याच काळात माझ्या सोबतीला आंबोळे सर आले पदवीधर म्हणून. मग अशा प्रकारे नईम सर सर आता एक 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 प्रसंग आहे. सर अधिकारी अधिकाऱ्यांचा दौरा आहे हो. अरे आनंदजी सर, आनंद, इतकी हिंमत द्यायची, इतकी हिंमत द्यायची, माझं भय. हम्म पी आर सी दौऱ्याच्या काळात, पी आर सी दौरा हळवा आपण गाणं म्हणणार आहोत आता, आपल्याला गाणं म्हणायचं आहे, शांत बसा. हा, पी आर सी दौऱ्यामध्ये सगळ्यांची तारांबळ, तालुक्यापासून जवळ असलेलं गाव, मोठं गाव, ग्रामपंचायत मोठी, सब सेंटर आहे हेल्थ डिपार्टमेंटचं आणि मोठी शाळा आहे. मग कदाचित येऊ शकतात. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? आपली शाळेची पूर्वतयारी केली पाहिजे. त्या जे दर्शनी भाग आहे शाळेचा, दर्शनी भाग आहे, भौतिक सुविधा आहेत, त्याला अपडेट करणे, अप टू डेट करणे. मग ह्याच्यासाठी सर आम्ही रात्री आठ आठ वाजेपर्यंत चार दिवस माझे सर्व सहकारी सोबत राहिले. मग शाळेचं नाव लौकिक कसं काय होणार नाही? ह्या अशा अथक परिश्रम करत माझे सर्व सहकारी मला साथ देत राहिले. एवढंच नाही सर, आपल्याला शाळेमध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत, हा तयार, लगेच तयार. मग अनेक असे बाहेरच्या जगामध्ये अनेक सहकारी मिळाले, पण ह्या सामूहिक जीवनामध्ये, ह्या चार या वरांड्यातल्या जीवनामध्ये सर्व्हिस लाईफ म्हणजे ड्युटी फील्डवर असे इतके प्रभावी सहकारी मिळणं हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो आणि हे मला लाभलेलं आहे. या क्षेत्रापुरती गोष्ट केलं तर आप जैसे मुझे अभी तक मिले ही नहीं, आप जैसे अभी तक मुझे मिले ही नहीं, क्योंकि वो आप जैसे थे ही नहीं.
वाह.
तर इतके चांगली माणसं मला जेव्हा भेटतात तेव्हा माझं जीवन निश्चितच यशस्वी होणार आहे. आणि असं करता करता हा दिवाळीचा महिना लागला. दिवाळीच्या महिन्यामध्ये सुट्ट्यांच्या काळात मला हा निवृत्त होण्याचा योग आला. आणि निवृत्त जरी झालो तरी निवृत्त झाल्यासारखं वाटलं नाही, कारण दिवाळीच्या सुट्ट्या चालू होत्या, त्या मॅच झाल्या, मिसळून गेल्या. आता मग आता एकदम फ्री झाल्यासारखं वाटत आहे. तर अंतर्गतच्या सर्व सहकार्यांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या ठिकाणी आपण माझ्या परिवाराला बोलवून माझा यथोचित सन्मान केलात. I will I cannot forget all these things. विसरू शकत नाही मी आणि विसरणारही नाही. मी मनापासून आपल्या सर्वांचा आभारी आहे. मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि शेवटी मी सांगू इच्छितो, हम ना सोचे हमें क्या मिला है, हमें सोचे कि ये क्या किया क्या है अर्पण. हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन ही बन जाए मधुबन. अपनी करुणा का जल तू बहा के, कर दे पावन हर एक मन का कोना. हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, मन का विश्वास कमजोर होना, मन का विश्वास कमजोर होना. धन्यवाद. नमस्कार.